मी बसल्या बसल्या एक छोटीशी कविता बनवली की ज्या पद्धतीने Dev Desh प्रतिष्ठानचे काम मी काही वर्षापासून पाहतो आहे, डॉक्टर वैभव त्यांची पुरी टीम ज्या पद्धतीने लोकांना तळमळीने आणि तळागाळातील लोकांना मदत करण्याचे काम करतात, तर निश्चितपणाने त्यांचं कौतुकसुद्धा होणं आवश्यक आहे. शीर्षक आहे सशक्त मातीची शपथ. उगम जिथे अंधाराचा तिथे दिवा झाला पेट, देवदेश उभा राहिला नवा उजेड घेऊन नेट. विवेक स्पार्कच्या ठिणग्यांनी मनात चेतला प्रकाश, सामाजिक न्यायासाठी उभे राहिले निस्वार्थ विश्वास. डॉक्टर वैभव यांचा तो निर्धार, डॉक्टर वैभव यांचा तो निर्धार, सामर्थ्य देतो प्रत्येक विचार. गावाच्या पायरीवरून चालत ते घडवितात भविष्य उजळत. शिक्षण, आरोग्य आणि हक्काची ओळख संस्थांच्या कामगिरीची ठरली नवी परिभाषा स्पष्ट. मानसात माणूस जगवणारा हा प्रवास घडवतो समाजाला सशक्त, सक्षम आणि खास. सपनांना दिले त्यांनी नवे आकाश, स्वाभिमान फुलतो जिथे प्रत्येक श्वास. देव देश आणि विवेक स्पार्क संघर्षाचा मंत्र, जिद्दीचा आकार. सामाजिक संस्थांचे हे नवे रूप, जसं आपण आज ज्या प्रकारचे व्याख्यान मला आयोजित केलेली आहे, सामाजिक संस्थांचे हे नवे रूप सामर्थ्य देते आशा आणि अनंत अनुरूप. एकतेच्या धाग्यांनी विणलेले हे कार्य सशक्त भारतासाठी घेतलेले नवे व्रत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.